मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
महावितरण हे कुटुंब आहे. महावितरणमधला प्रत्येक सदस्य महावितरण या कुटुंबातून घेताना वेगवेगळ्या सर्कलमधून, वेगवेगळ्या मंडळामधून, वेगवेगळ्या शाखामधून, उपविभागामधून हा आपला कर्मचारी आपल्या कुटुंबामध्ये भेटत असतो. तसंच आपल्याला ज्यांचं प्रेम मिळालं असे कर्मवीर संदेश काशीनाथ पारधी हे सुद्धा सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्यांनी जी हा महावितरण कंपनीमध्ये त्यांनी जी सेवा केलेली आहे ते 1991मध्ये त्याने वीज ग्राहकांच्या सेवेला म्हणजे वीज ग्राहकांना सेवा देण्याच्या अनुषंगानं पूर्वीची तत्कालीन MECB, आता आपली महावितरण आहे, पण त्यावेळची MECB company त्यावेळेला सुरुवातीला जॉईनिंग त्यांचं मंडणगडला झालेलं आहे. मंडणगडनंतर त्यांचं चिपळूण ग्रामीण, त्याच्यानंतर चिपळूण अर्बन आणि त्याच्यानंतर आरवलीमध्ये 2020मध्ये या ठिकाणी ते रुजून झाले आणि आज 5 वर्ष आपल्या समेत या ठिकाणी ते काम करत आहेत. त्यामुळं त्यांचा सत्कार सोहळा, ते त्यांचा आज सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांचा सत्कार सोहळा आपल्या माननीय सहाय्यक अभियंता मस्के साहेब यांच्या हस्ते आपण करणार आहोत. तरीही आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून त्यांचं एक पुष्पगुच्छ देऊन मी मुंडे सरांना विनंती करतो. हां, मस्के साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन पहिला कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी म्हणून त्यांचा आपण पहिला जोरदार स्वागत करूया. त्याच्यानंतर घडशी साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं आपण या ठिकाणी देवा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शाखेच्या वतीने त्यांचं एक स्वागत करूया. आणि त्याचबरोबर एक महिला प्रतिनिधी म्हणून राणी वहिनी या ठिकाणी आलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी म्हणतो की आपल्या आरोग्य शाखेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. एक महिला प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वागत.
आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्या शाखेच्या व्यतिरिक्त आपले ग्राहक पण आहेत, आपले सगळ्यांचे परिचयाचे असे घोड साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आपण या आरवली शाखेच्या वतीने या ठिकाणी त्यांचं फूल देऊन मी या ठिकाणी राणी विनंती करतो की आपण त्यांचं फूल देऊन या ठिकाणी शाखेच्या वतीनं आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने स्वागत करायचं आहे. धन्यवाद. आपल्याला आपण आज या ठिकाणी आपले जो सत्कार कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाच्या अनुषंगानं आजचा हा आपण सेवानिवृत्ती सन्मान सोहळा आज आपल्या प्रेमळ व्यक्ती याने अनेक या 25-35 वर्षाच्या कालखंडामध्ये कंपनीची सेवा करता करताना आपल्याला सुद्धा त्यांचा सहभाग लाभलेला आहे आणि त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचं कार्यसमर्पण, शिस्त आणि त्यांचा जो अनुभव आहे आणि त्यांची नम्रता आणि त्याचबरोबर त्यांची कठोरता, म्हणजे नुसती नम्रता नाही आहे तर प्रसंगी ते कठोर सुद्धा झालेले आहेत. ते सुद्धा कशासाठी तर तुमच्या आमच्या भल्यासाठी, कंपनीच्या भल्यासाठी, वीज ग्राहकांच्या भल्यासाठी. तर अशा कंडिशनला ज्या वेळेला कंपनी एखादी जबाबदारी देते, पद देते, म्हणजे पद हे काय असंच कोणालाही देता येत नाहीये, तर ते पद दिल्यानंतर ती जबाबदारी असते. ती जबाबदारी पाळताना आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन प्रसंगी ते कठोर झालेले आहेत. हे कठोर झालेलं पण आहे ते आपल्या तुमच्या फायद्यासाठी आहे. अशा पद्धतीने हे कठोर पणा वागण्यामध्ये त्यांच्याबद्दल जो प्रेमभाव आहे तो आपल्याला आपल्या या 2020 पासून आपल्याला या ठिकाणी अनुभव आलेला आहे. याच्यापूर्वी त्यांनी मंडणगडपासून चिपळूणमध्ये त्यांनी अनेक प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. पण आपल्यामध्ये ज्या वेळेला जे संपर्कात आले ह्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण तो अनुभव घेतलेला आहे. आणि ह्या 35 वर्षाच्या काळखंडामध्ये त्यांनी तर काम केलेच आहे, पण 35 वर्षाच्या कालखंडामध्ये ते काम करत असताना तर त्यांच्या ह्या 35 वर्षाच्या कालखंडामध्ये हे ते जे काम करत होते तर त्याच्या पाठीमागं एक बळ होतं. ते बळ होतं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण अर्धांगिनी तिला म्हणतो की ज्या वेळेला पुरुष पुढे जा काम करत असतो त्यावेळेला आपल्या पाठीमागे अर्धांगिनी असते. परवा ज्यावेळेस संगमेश्वरमध्ये ज्यावेळेला कार्यक्रम झाला तेव्हा मिस्त्रीने हा त्याचा उल्लेख केला की माझ्या पत्नीचं या ठिकाणी योगदान कसं आहे आणि त्याच्यामुळे मी कसं या ठिकाणी काम करू शकलो हा त्याचा त्यावेळी त्यांनी उल्लेख केला होता. खरोखरच म्हणजे आपल्या सर्वांच्याच आपला अनुभव असेल की आपण ज्या वेळेला अचानक वेळी ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळी आपली अर्धांगिनी घरी असते आणि ती ते घराचा व्यवहार सांभाळत असते, म्हणून आपण या ठिकाणी पुढे जाऊन काम करत असतो. आणि म्हणून आज पहिलेप्रथम त्यांचा आपण सत्कार करणार आहोत, पण त्याच्यापूर्वी पारधी वहिनीचा आपण या ठिकाणी ओटी भरून आणि त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी राणी वहिनी विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा.
दोन मिनिट.
त्यांच्या बाबतीत आपल्याला मला एक कविता आठवली दिसते, ते मी वाचतो. म्हणजे त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. म्हणजे पत्नी अर्धांगिनी आपल्या जे महावितरणचे कर्मचारी, तांत्रिक कर्मचाऱ्याच्या पत्नीचे त्यांचं आयुष्य असतं ते कशाबद्दल विचार करतात, ती जी एक कविता आहे मी ती जरा वाचतो. ऊन वाऱ्याची भीती नाही, पावसाची सुद्धा तमा नाही. ऊन वाऱ्याची भीती नाही, पावसाची सुद्धा तमा नाही. घरात नाही तुझ्या पायाचे ठसे, कारण तू सेवा करतोस दूर कुठे. आधी गेलेली वीज मग फोनची घंटा, क्षणात निघतोस तू नकोशी नंतरची चिंता. माझा हात सुटतो पण विश्वास धरतोस, घराबाहेर तू पण माझ्यासाठीच लढतोस. मी उभी आहे तुझ्या सावलीसारखी, शब्द न बोले तरी साथ तुझ्यासारखी. घर, मुलं, आई, बाबा सगळं सांभाळते, तुझ्या कामावरती निष्ठा हृदयात समजते. तू विजेचा सागर, मी तुझी किनार, तुझ्या थकलेल्या चेहऱ्याला माझा आधार. थांबलेले गराडे पुन्हा चालू होतं जेव्हा तुझ्या हाती दिव्याचा स्वप्न येतं. तू विजेचा रक्षक, मी तुझा दीपस्तंभ, संध्याकाळच्या अंधारात मी तुझा संग. तुझ्या कर्तव्यावर अभिमान वाटतो, कारण तुझ्यासारखा नवरा मला लाभतो, तुझ्यासारखा नवरा मला लाभतो. जरा जोरदार की ज्या आपल्या पाठीमागं त्या लढत असतात, त्या सांभाळत असतात, म्हणून आम्ही पुढे या ठिकाणी काम करत असतो. तसं या ठिकाणी पारधी वहिनी त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभ्या होत्या आणि म्हणून आजपर्यंत त्यांनी स्वतः काम करताना अपघात विरहित काम केलं. म्हणजे आपला स्वतःचा अपघात नाही आणि आपल्या सहकाऱ्यांचा सुद्धा असा कुठला त्यांनी प्रयोग म्हणजे अपघात घडू दिलेला नाही, असं सुरक्षितपणे त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आता त्यांच्या मनामध्ये सुद्धा काही म्हणजे पत्नीबद्दलचे काही क्षण, म्हणजे परवाचा मी जो कार्यक्रम बघितला तेव्हा त्यांच्या डोळ्यातले अश्रू मी बघितले, त्यावेळी त्यांना ते दुःख अनावर झालं की माझ्या पत्नीबद्दल त्यांच्या मनात काय वाटतं. एक थोडी पंक्ती मला भेटली, ती मी वाचतो थोडीशी. नवे क्षितिज गाठले मी पण पाठीशी तिचा हात होता. नवे क्षितिज गाठले मी पण पाठीशी तिचा हात होता. सगळीच संकट सहन करत तीच खंबीर साथ देत होती. माझ्या प्रत्येक पावलागणिक तिचीच मूक प्रेरणा होती. या जीवन यात्रेची खरे शिल्पकार तीच होती, खरी शिल्पकार तीच होती, खरी शिल्पकार तीच होती. आणि खरंच आम्ही या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे. मिस्त्री आमच्यासोबत काम करत असताना आम्हाला या ठिकाणी आहे, त्यांचा सहयोग आम्हाला लाभला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. त्यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी आमच्या आरवली शाखेच्या वतीनं शाल, श्रीफळ, एक भेटवस्तू आणि सन्मान पत्र आहे, ते आम्ही त्यांना आमच्या आरवली शाखेच्या वतीनं त्यांचा सन्मान करू इच्छितो.
आपल्या संपूर्ण आरवली शाखेच्या वतीनं त्यांना सन्मानपत्र देऊन आपण त्यांचा गौरव करणार आहोत. मस्के साहेब त्यांचा सन्मान करतील, भेटवस्तू पण द्यायची आहे. मी फक्त हे सन्मानपत्र वाचून दाखवतो आणि मग आपण त्यांना सन्मान करूया. प्रधान तंत्रज्ञ माननीय श्री संदेश काशीनाथ पारधी, महावितरण आरवली शाखा, उपविभाग संगमेश्वर. 35 वर्षाहून अधिक काळ महावितरण कंपनीच्या माध्यमातून श्री संदेश काशीनाथ पारधी यांनी ग्राहक वीज सेवेला समर्पित आयुष्य जगले. दिवस असो वा रात्र, ऊन असो वा वादळ, कोकणच्या डोंगर कपारीत पावसाच्या सरीमध्ये, महापुराच्या काळोखातही त्यांनी वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी घेतलेले अपार श्रम हे शब्दात मावणार नाही. त्यांची कार्यनिष्ठा, त्यांची चिकाटी आणि संकटावर मात करण्याची जिद्द ही सर्वांसाठी प्रेरणादायक ठरली आहे. आता संकटावर मात करण्यासाठी मी विषय त्याचा उल्लेख असा करतो की अखेरच्या क्षणामध्ये त्यांच्यावरती थोडासा शरीराला आघात झाला आणि त्या कंडिशनमध्ये सुद्धा आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायक असं वातावरण त्यांनी निर्माण केलं की त्या कंडिशनमध्ये सुद्धा त्यांनी आपले जी उमेद आहे ती कमी करू दिली नाही, आपली उमेद त्यांनी जागवली आणि अशा कंडिशनमध्ये आज ते चांगले बोलतायत असं कोणी म्हणणार नाहीये की त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीचा आजार झालेला आहे. त्यांची जी पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ती त्यांनी राबवली आणि म्हणून ते आज या ठिकाणी चांगले बोलतात, चांगल्या पद्धतीनं ते आज आपलं जीवन व्यतीत करत आहे. त्यामुळे हे संकटावर मात करण्याची त्यांची जिद्द आहे ही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. सेवा संपली तरी प्रकाश कायम आहे. आता या सेवा पर्वाची सांगता आठवणीच्या तेजाने उजळलेले आहे. आम्ही आपला कार्यसंपन्न प्रवास अभिमानाने, कृतज्ञतेने स्मरतो. महावितरण आरवली शाखा आपल्या अथक सेवेबद्दल मनोपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील जीवनाच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन सन्मानित करतो. आपणास उत्तमातील उत्तम धन, आरोग्य, संपदा लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. सन्मान प्रदाते अधिकारी वर्ग व सर्व तांत्रिक कर्मचारी, शाखा आरवली, उपविभाग संगमेश्वर, विभाग रत्नागिरी कोकण. साहेबांना विनंती करतो की आपण फोटो काढा. हां, नारळ हे काढा.
इकडे बघा, इकडे बघा.
हां, आता बघा. खरंच म्हणजे आम्ही माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मी 3 वर्ष या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करतो आणि आज ते आर्वी शाखेतून सुद्धा निवृत्त होत आहेत आणि कंपनीमधून सुद्धा निवृत्त होत आहेत. त्यामुळे अशा व्यक्तींचा जो अनुभव आहे, मला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून चांगला अनुभव या सबस्टेशनमध्ये काम करताना मिळालेला आहे. त्यामुळे हा अनुभव मी इथून जाताना सुद्धा पुढच्या सबस्टेशनमध्ये घेऊन जाणार आहे. त्यामुळं मी या ठिकाणी त्यांना, पारधी मेस्त्री आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुमचं पुढचं जे जीवन आहे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, तुमचं आरोग्य आहे ते चांगल्या पद्धतीने राहावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मा
पण नाही, माझा इथं स्टाफ चांगला आहे, मी नाही जाणार.
शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
त्यामुळे सगळ्यांनी जास्त न बोलता साहेबांकडून मला सांभाळा घेतलं. आता प्रत्येकाला त्या प्रत्येकाने तुम्ही मला चांगल्या प्रकारे समजून घेतलं आणि मी तुम्हाला घेण्यापेक्षा तुम्ही मला सांभाळून घेतलं, त्यामुळे मी तुमचा आभार मानतो आणि मी तुमच्या पाया
या जन्मा.
आमच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती पारधी मेस्त्री यांना सर्वप्रथम मी सॉरी म्हणतो, कारण 30 तारखेला त्यांच्या सेंड ऑफला मला काय थांबता नाही आलं. वैयक्तिक कामामुळे मी मुंबईत गेलो होतो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यांनी बरंच बोललेले आहे. आणि दुसरी गोष्ट, आज 1 ते 6 जून माझ्या महावितरणचा सुरक्षा सप्ताह चालू आहे. त्या सुरक्षा सप्ताहाचा विषय एक आहे. दुसरा विषय म्हणजे आपण घेतलेली सत्यनारायणाची पूजा. आणि योगायोग बघा मेस्त्री की मी नव्हतो हे पण चांगला नाही तर तुमचा आज सत्कार झाला असता. तुम्हाला पूजेला यायला लागलं असतं ते वेगळंच आहे. पण असो, मेस्त्रीबद्दल बोलायचं तर मी 2 वर्ष झाले काय आहे, मला कधीही मेस्त्रीचा असल्यामुळं लाईनवर जायची आजपर्यंत वेळ आलेली नाही. दुसरी गोष्ट की मेस्त्रीने एखादं काम सांगितलं तर मेस्त्री कधी कधी चिडचिड व्हायचे, आमचे दोघांचे वाद पण व्हायचे, कारण काय दोघांचे पण आवाज मोठे हो, दोघांचा पण बीपी हाय व्हायचा एखाद्या गोष्टीवरनं. मग परत मेस्त्रीच म्हणत असेल मी तुम्हाला जास्त बोलतो काय, किंवा मी करा अशी शांत राहा, जाऊन बसा तुम्ही, बघू आपण काय ते. किंवा मग निलेश असेल, आगरे असेल, असे मध्यस्थी करायचे, काय साहेब तुम्ही पण मेस्त्रीला बोलता आणि मी कुठं कधी बोललो, असं असायचं. जसं खेळीमेळीच्या वातावरणात आमची 2 वर्ष गेली. मी मेस्त्रीला असं काय जास्त काम सांगितलं का मेस्त्री म्हटलं की साहेबांनी आम्हाला सांभाळून घेतलं, असं नसतं. तुम्ही वयाची 35 वर्ष महावितरणची सेवा केली आणि शेवटच्या 15-20 दिवसात जर आमच्याकडनं तुमची प्रेझेंट जाऊन ती छोटी गोष्ट असेल तर ती कन्सिडर करण्यासारखीच आहे ना की 35 वर्ष तुम्ही ह्या महावितरणसाठी सेवा दिली आणि तुमच्या योगायोगानं तुम्हाला पराईचा फटका बसला म्हणून, नाही तर तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत कामच केलं असतं.
मग अशा वेळी तुम्हाला मी म्हणा किंवा माझ्या जनमित्रांनी सांभाळून गेलं, हे आमचं कर्तव्य असं वाटतं मला. आणि असं वेगळं कुणी काही केलेलं नाही. तुम्ही जी सेवा महावितरणला विना अपघात दिली, अशी सगळ्यांनी भविष्यात महावितरणला विना अपघात सेवा द्या, अशी मी तुम्हाला सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं सांगेन. आणि आज आपल्या मेसीचा कार्यक्रम आणि पूजा ह्या सगळा योग असल्यामुळे आपल्याला भावे आपले घरशी किंवा मेसीवर असलेले जे प्रेम आहे ग्रामस्थांचं म्हणा किंवा आपल्या स्टाफचं, यांच्यात कधी वाद असायचे, वाद म्हणजे काय तात्विक वाद किंवा शाब्दिक वाद असायचे.
रंगांचा उघडून या पंखा सांज कुणी केली, काळोखाच्या दारावरती, काळोखाच्या दारावरती
कारण काय व्हायचं, ये आर्यनला फोन करायचे, अरे काय आर्यनला काहीतरी बोलला तर म्हणजे वेगवेगळ्या सांगतो बदलत नाही. मेसी नाराज होऊ नका, आयुष्यभर तुम्ही सगळ्यांचं चांगलंच चिंतलंय, त्यामुळे परमेश्वरानं पण तुम्हाला काय वाईट हे केलेलं नाही. हे बघा कुठून कुठं आणलं हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि ह्यात पण प्रगती होईल. फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या एवढंच बोलतो. आणि तुम्हाला तुमच्या सपत्नी दोघांनाही आमच्या महावितरणच्या कुटुंबाकडून, आरवली शाखेकडून आणि सर्व इथं उपस्थित असलेले मित्र परिवार, तुमच्या प्रेम असलेले लोक, या सगळ्यांकडनं शुभेच्छा देतो. आणि माझ्या दोन शब्द संपवतो. अध्यक्षीय भाषण संपलं तरी हरकत नाही.
या जन्मावर.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू.